लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेची कोर कमिटीची मीटिंग तसेच महाराष्ट्र राज्याच्या कार्यकर्त्यांच्या निवडी संदर्भातली मीटिंग आज दादर येथे पार पडली. त्या मीटिंगला साधारणतः महाराष्ट्र राज्याचे सत्तर पदाधिकारी हजर होते. त्यामधून जे पूर्वी काम करत होते ते अधिक नवीन असे मिळून एकवीस उपाध्यक्ष आणि आठ संपर्क प्रमुख पुरुष यांच्या नियुक्त्या झाल्या. त्याचप्रमाणे महिला उपाध्यक्ष पंधरा आणि संपर्क प्रमुख चार आणि सहसचिव अशा प्रकारच्या नियुक्त्या आज पार पडल्या. आजच्या निवडीचं विशेष असं होतं, प्रतिमाताई डेडिया ह्या भरपूर या कामामधल्या किंवा त्यांचा अनुभव हा खूप महत्त्वाचा आहे सगळ्यातला. त्या काम का त्यांनी काम केलेलं आहे, संस्थेवर काम केलेलं आहे, त्यानंतर राजनैतिक पॉलिसीमध्ये काम केलेलं आहे, आणखी आत्ताही सुद्धा त्या कार्यरत आहेत. तर त्यांना आम्ही आज या ठिकाणी निमंत्रित केलं होतं की आमच्या ग्राहकच्या मिटिंगला आपण उपस्थिती दाखवा, आमचं जे कामकाज चाललं आहे त्या कामकाजामध्ये काही सुधार करायचा असेल, बदल करायचा असेल तरीसुद्धा आम्हाला तो सुचवा. तर त्या मिटिंगला आलेल्या होत्या, परंतु मिटिंग पाहून त्या खुश झाल्या आणि त्यांनीही आमच्यासोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी आम्ही त्यांचं या ठिकाणी अभिनंदन केलं आहे, स्वागत केलं आहे आणि पुढील वाटचालीस शुभेच्छासुद्धा दिल्या आहेत. आणि त्यांना आमच्या या लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षपदी त्यांची आज आम्ही निवड केलेली आहे. लोककल्याण ग्राहक संस्था महाराष्ट्र राज्य आणि भारतातली दहा राज्य याच्यामध्ये काम करत होती आजपर्यंत, परंतु आता एक नवीन राज्य आपण याच्यामध्ये जोडलं आहे, ते म्हणजे गुजरात. आणि गुजरातचं अध्यक्षपद जोगेश पटेल साहेबांना दिलेलं आहे. त्यांचं गुजरात राज्यामध्ये खूप मोठं काम आहे. ते संपर्क प्रमुख म्हणून विविध पक्षातून त्यांनी काम केलेलं आहे. गुजरातशी संपर्क भरपूर आहे आणि असं एक चांगलं नेतृत्व आम्हाला या ठिकाणी मिळालं. त्यांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत केलं, त्यांनाही पद दिलेलं आहे, त्यांचं अभिनंदन केलेलं आहे, पुढील वाटचालीस शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं आज अतिशय चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम पार पडला. आणि तसेच सर्व आमचे जे नवनियुक्त पदाधिकारी आहेत तसेच जुने जाणते पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांनी यापुढे टार्गेट घेऊन काम करण्याचं इथे वचन दिलं आणि त्याप्रमाणे आता प्रत्येकाने किमान अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत शंभर सभासद लोककल्याण ग्राहक संस्थेला नवीन जोडण्याचं प्रत्येकाने एक टार्गेट घेतलेलं आहे, त्याप्रमाणे सगळेजण काम करतील. आजच्या सर्वां सर्वजणांच्या उपस्थितीत एवढा छान कार्यक्रम पार पडला, त्याच्यामध्ये आम्ही सर्वांचं स्वागत केलं आहे. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला जे उपस्थित होते ते राष्ट्रीय उपाध्यक्ष राजेंद्र जडे साहेब, त्याचप्रमाणे ज्यांची आज महिला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड झाली त्या प्रतिमाताई डेडिया, तसेच आमचे संस्थेचे उपाध्यक्ष संदीप बर्डे साहेब, दुसरे संस्थेचे उपाध्यक्ष विनोद गव्हाणकर साहेब आणि संस्थेचे सरचिटणीस अनंत रहाटे साहेब, तसेच कार्याध्यक्ष चंद्रकांत खोपटकर साहेब, तसेच दयानंद निकम साहेब आणि आज महाराष्ट्र राज्याच्या महिला अध्यक्षपदाची ज्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली त्या आमच्या धनिताताई सुतार, तसेच महाराष्ट्र राज्याच्या संपर्क प्रमुख म्हणून ज्यांची ज्यांच्यावर जबाबदारी संपवण्यात आली त्या तनुजाताई पाटील, तसेच महिला पदाधिकारी त्याच्यामध्ये रुचिता नलावडे मॅडम, त्यांनाही उपाध्यक्षपद आपण दिलं आहे. तसंच डॉक्टर दिवाण मॅडम यांची आज उपस्थिती होती, तसेच डॉक्टर राऊत साहेबांची उपस्थिती होती, तसेच डॉक्टर कामेरकर मॅडमची उपस्थिती होती. विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अशा चांगल्या लोकांची यामध्ये उपस्थिती होती. त्यामध्ये आणखीन बाबाजी ननावरे साहेब, आपले अंकिता शिगवण मॅडम, प्रमोद साळुंके साहेब, असे खूप मंडळी, सुमित साटम, ह्या सगळ्यांची आज उपस्थिती होती आणि अतिशय चांगला चांगला कार्यक्रम हा पार पडला. सगळ्यांनी आजचा कार्यक्रम आटोपल्यावर स्नेहभोजनाचा कार्यक्रम पुन्हा पार पाडला आणि सगळे आनंदात जसे महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून इथं आले होते त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देऊन आनंदात सगळ्यांनी घरात पोचा अशा प्रकारच्या सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देऊन आजचा कार्यक्रम या ठिकाणी आटपलेला आहे. धन्यवाद.